3 तारखेला आमच्या माननीय रुपालीताई चाकणकर यांचा संघटनात्मक दौरा होता. त्या दिवशी सकाळी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये महत्त्वाच्या मीटिंगवर विषय मीटिंग होती त्यांची. त्या हरिविठ्ठल नगरमधल्या भैया प्रकरण, आत्महत्या प्रकरणाविषयी अतिशय गंभीर घटनेचा आढावा घेण्यासाठी ताईंची मीटिंग होती. त्या दिवशी बालविवाह असतील, भरोसा असेल, दक्षता समिती, ह्युमन ट्रॅफिकिंग आणि जे काही गंभीर प्रकरण जळगाव जिल्ह्यातले होते त्याच्यासाठी आढावा झाल्यानंतर सीमा नाफडे ही मुलगी, रोहिणीताई खडसेंच्या पांडुरंग नाफडेंची पत्नी, ही तिची तक्रार घेऊन तिथे आलेली होती. त्या तक्रारीत तिने सरळ सरळ आरोप केले की मला न्याय पाहिजे आहे आणि खडसे कुटुंबाच्या दबावामुळे मला न्याय मिळत नाही आणि हा पांडुरंग नाफडे खडसे कुटुंबांचा, रोहिणीताईंचा प्रिय आहे आणि राजकीय दबावामुळे मला कुठलाही गुन्हा दाखल करता येत नाही आहे. त्याचा अतिशय मला म्हणजे त्याला जो कुटुंबापासून तिचा त्रास आहे त्याच्याबद्दल ती तक्रार होती. त्या तक्रारीमध्ये तिने सरळ सरळ त्या दिवशी ते जे मांडलं त्याच्याबद्दल ताईंनी नंतर पोलीस अधीक्षकांना आदेश दिले. रोहिणीताईंनी जे आरोप केले म्हणजे उलट रोहिणीताईंनी पीडित महिलेला न्याय देण्याच्या ऐवजी या घटनेवरनं पीडित महिलेवर अब्रूनुकसानीचा दावा दाखल करण्याचं आणि रुपालीताईंच्या महिला आयोगाच्या कामाबद्दल आढावा असताना त्यांना षडयंत्र म्हणण्याचं जे आरोप केले त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सीमा नाफडेंनी स्वतः जे आरोप केल्यानंतर ताईंनी जे आदेश केले आणि रोहिणीताईंनी पोलीस अधीक्षकांवर पण असे आरोप केले की पोलीस अधीक्षक त्यांची बाजू घेतात आहे. माझं म्हणणं, कुठलीही महिला जर तक्रार द्यायला आली तर पोलीस अधीक्षकांचं हे काम आहे, कारण हे कायदा आणि संविधानाचं राज्य आहे, त्यांना ते ऐकून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा जर पोलीस अधीक्षकांवर आणि कायद्यावर आणि संविधानावर पण विश्वास नसेल तर मग तुम्ही आत्तापर्यंत पोलीस अधीक्षकांशी या मुलीच्या न्यायासाठी का आला नाही? आमचं एक म्हणणं आहे. तुम्हाला माहिती होतं या मुलीने एक मागच्या वर्षी 2024ला ही महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर ती तक्रार नंतर भुसावळ केंद्रासमोर काउन्सिलिंग सेंटरला गेली. तिथनं नंतर 3 वेळा त्या आरोपीला बोलवलं, पांडुरंग नाफडेला. तो 3 वेळा गैरहजर राहिला. तो अतिशय गंभीर गुन्ह्यातला आरोपी असून तो फरार आहे असं घोषित केलेलं आहे, असं पत्नीचं म्हणणं होतं. जर तीनदा जर तो तीनदा आरोप करून बोलावूनसुद्धा तो आला नाही, नंतर फैजपूर पोलीस स्टेशनला ती गुन्हा नोंद केला. तिचं घडणं पूर्ण ऐकून कुठलंही घेतलं जात नाही, त्याच्यामुळे गुन्हा कुठल्याही प्रकारे दाखल होत नाही, कुठलाही गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होत नाही. त्याच्यामुळे तिला न्याय मिळण्यासाठी त्या दिवशी ती पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयामध्ये रुपाली त्यांच्यासमोर आली. त्या दिवशी पोलीस अधीक्षकांसमोर त्या रुपाली रोहिणीताईंनी जे आरोप केले की गुणवंत नीळ हा पदाधिकारी, राष्ट्रवादीचा पदाधिकारी आला होता आणि तो खूप आरडाओरडा करत होता, असं आम्ही त्या दिवशी स्वतः, मी स्वतः, आमची महानगराध्यक्ष मिनल पाटील, कार्याध्यक्ष लता राठोड, अभिलाषा रोकडे, आम्ही स्वतः उपस्थित होतो. असं कुठेही काही झालेलं नव्हतं. इवन त्या मुलीने एवढं दहशतीत होती ती, ती म्हणत होती की रोहिणीताई तर असं म्हणतात की आम्ही कित्येक कार्यकर्ते गायब केले होते. याचा अर्थ अतिशय गंभीर आहे. रुपाली त्याची गंभीर दखल केली होती त्या आणि त्यांचं सकाळी आम्ही रुपालीताईंपासून सकाळपासून आम्ही बरोबर होतो. कुठल्याही प्रकारचा गुणवंतचा कॉल नव्हता. उलट मी पोलिसांना आव्हान करते आता की तुम्ही CDR काढावं आणि हे खरं मांडावं. आम्ही महिला आयोगाकडे, मुख्यमंत्र्यांकडे आणि गृहमंत्र्यांकडे अर्थात आम्ही अशी मागणी करणार आहे की या घटनेला खरा न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुम्ही त्वरित CDR काढावे आणि गंभीर गुन्हे दाखल करावेत. तो फरार आरोपी घोषित करतात आणि तो सतत इलेक्शनमध्ये आहे. आजच्याच सकाळच्या पेपरला त्याचा स्वतःचा लेख आहे, तो फरार कसा? पांडुरंग नाफडे. तर मग हा फरार घोषित असताना तुमचा हा जर दिसतोय इलेक्शनमध्ये ताईंबरोबर होता, तो आजच्या लेख तुम्ही दिलाय तर तो फरार तुम्ही घोषित कसा? म्हणजे कुठल्या राजकीय दबावाखाली ज्याला संरक्षण दिलं जात आहे? आम्हाला वाटतं की या मुलीला न्याय मिळण्यासाठी महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर फक्त रुपालीताईंना टार्गेट करण्यासाठी, जी महिला आयोग अत्यंत चांगलं काम करते, ह्युमन ट्रॅफिकिंग असेल, ट्रान्सजेंडर्ससाठी हॉस्पिटल्स आहेत, महिलांची आरोग्यवारी आहे, बालविवाहाचे कायदे आहेत, अशा अनेक पातळींवर ज्या महिला आयोगाचं काम ताईंनी महिला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं, त्या महिला आयोगाच्या ताईंना फक्त टार्गेट करायचं, कुठेतरी सूडबुद्धीने वागायचं आणि सतत राजीनामा मागायचा. जर तुम्हाला एवढं वाटत होतं तर तुमच्या PAच्या बायकोला तुम्ही न्याय देण्यासाठी आत्तापर्यंत पोलीस अधीक्षकांकडे का आला नाही? तुम्ही जर न्याय द्यायच्याऐवजी तिच्यावर तुम्ही अब्रूनुसार दावा करतात, ही अतिशय असंवेदनशील गोष्ट आहे. ही माणुसकीला धरून नाही आहे. तुम्ही तिच्यावरच अब्रूनुसार दावा करतात. ती मुलगी आज हमसाहमशी रडत होती, तिला 2 वर्षाची मुलगी आहे, तिला तुम्ही न्याय मिळवून देत नाही, अजून दबाव टाकतात. पांडुरंग नाफडे फरार घोषित करून दाखवतात ते, तो सतत ताईंबरोबर आहे. मग तो आता मी तुम्हाला अनेक फोटो आणि पुरावे दिलेले आहेत, तुम्ही फरार घोषित असेल तर तो आता तुमच्यावर कसा काय? फक्त रुपाली ताईंनाच टार्गेट करण्यासाठी मला वाटतं की हे अतिशय घाणेरडा राज म्हणजे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने काल ताईंवर आरोप केले, जी पद्धतीची भाषा वापरली, महिला आयोगाचं पद संवैधानिक पद आहे, त्याची गरिमा आहे, महाराष्ट्राला महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी हे पद आहे आणि तुम्ही महिला असून तुम्ही असं काही बोलायचं हे सुद्धा अतिशय चुकीचं आहे. त्यासाठी आम्ही काल आज ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती.
की तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर त्यांच्यावर दबाव होता, त्यांनी काल रुपालीताई चाकणकरांची भेट घेतली, त्यानंतर गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला. मात्र जी FIR झालेली आहे काल, त्या FIRमध्ये कुठेही रोहिणी खडसे यांनी धमक्या दिल्या किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमक्या दिल्या, फक्त त्यांचे PA एवढाच उल्लेख आहे. मग त्यावेळी त्यांच्यावर अजून काही दबाव होता का? त्यांनी रोहिणीताईंचं स्पष्ट नाव FIRमध्ये का नाही घेतलं?
त्यांनी स्पष्ट नाव घेतलं नाही, पण त्यांनी बोलण्यामध्ये काल तुमचं पूर्ण print media, digital media, electronic media, police अधीक्षक कार्यालयात होतं.
त्यांचं त्या मुलीची बाईट ऐका तुम्ही. आम्ही तिला कोणी काही सांगितलं नाही. ती गुणवंत सारख्या लोकां माणसाकडे काय ते तो कोण राष्ट्रवादीचा पदाधिकारी पण निष्ठावान. 2021 पासून काय तो ताई तो सारखा फोटो दाखवतात आहे की दोन गुणवंत नीरचा हा माणूस. तर ताई तर 2021ला त्याच्याकडे घरी गेलेल्या होत्या. त्या दिवशी त्यावेळी मी पण महिला अध्यक्ष होते. 2021 नंतरची 2025 पर्यंत सीमा नाफडेचा गुणवंत नीरशी संबंधच नाही आहे. त्या महिलेला न्याय मिळत होता म्हणून ती राष्ट्रवादी पदाधिकारी म्हणून त्यांच्याकडे गेले होते. त्याच्यात चुकीचं काय? कुठलाही कार्यकर्ता कुठलाही जाणारच आहे ना पदाधिकाऱ्यांकडे न्याय मागण्यासाठी.
रोहिणी त्यांचं असंही म्हणणं होतं की मी ह्या प्रकरणामध्ये सीमा नाफडे या पांडुरंग नाफडे या प्रकरणामध्ये मी आतापर्यंत कुठल्याही पोलीस स्टेशनला किंवा SPंना मी एक साधा फोन केला नाहीये.
केलाच नाही ना. आम्ही तेच म्हणतो की तुम्ही इतके असंवेदनशील कसे काय की तुम्हाला एका महिलेचा न्याय मागते ती, तुम्ही कमीत कमी विचारा तर खरं पोलीस अधीक्षकांना की हा पांडुरंग नाफडे माझा तो पण नाही नाही, पण तो पांडुरंग तू तक्रार केली तर हे तर माहिती आहे ना.
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की ती महिला माझ्याकडे आलीच नव्हती.
मग तुम्ही त्या तक्रारीवर तर त्याला काढून टाकलंय कामावरनं. मग तुम्हाला माहिती नाही का? तुम्हाला जर माहिती होतं तुम्ही अधीक्षकांकडे फोन तर करायला पाहिजे होता. उलट माझं असं आव्हान आहे की रुपाली त्यांवर जे आरोप करतात की गुप्त मिटिंग, CDR काढा, त्यांचे फोन चालू होते, आम्हीच असं आव्हान करतोय मुख्यमंत्र्यांकडे की काढा तुम्ही CDR, होऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी, आम्हाला काही म्हणणं नाही आहे. खरी बाजू येऊ द्या स्पष्ट. कशासाठी राजकीय दबावाखाली पोलीस पण काम करायला पाहिजे? द्या ना तिला न्याय मुलीला.
नाही, आणि त्यांना जर कळलं की
कल्पना ताई, सरकार तुमचं आहे, विरोधी पक्ष खडसे आता विरोधी पक्षात पण नाहीये, पण तिथे एवढा काही दबाव आहे का की म्हणजे ते डायरेक्ट हे करू शकतील?
असू द्या, असू शकतो, असणारच, असू शकतो, असणारच, असल्याशिवाय ती मुलगी
जिल्हा लेवलला असू शकतो, जिल्हा लेवलला असू शकतो आणि आहेच
दबाव त्या महिलेवर आहे असं तिचं म्हणणं आहे, त्यामुळे तिला धमकावलं जात आहे.
आहे त्या महिलेवर.
आणि काल जे रोहिणीताईंनी म्हटलेलं आहे की तिच्यावर अब्रुहानीचा हे करणार, ते सरळ सरळ धमकीच आहे साहेब एखाद्या गरीब महिलेला.
म्हणजे कालची प्रेस कॉन्फरन्स, आता एक विषय अतिशय महत्वाचा, कालची प्रेस कॉन्फरन्स सुद्धा ही प्रत्यक्षरित्या धमकीच होती की ह्याच्या पुढे तुम्ही काहीच करू नका आणि मी तुम्हाला आताच वॉर्निंग देते. हे तर धमकीच आहे ना कालची प्रेस कॉन्फरन्स.
त्यांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं ना की मी तिच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल, ती इतकी गरीब महिला, तुम्ही तिच्यावर काय अब्रू नुकसानीचा दावा दाखल करताय? उलट तुम्ही तिला मदत करायला पाहिजे होती त्याच वेळेस, ज्या वेळेस पांडुरंग नाफडेची त्यांना की समजलं की हा बायकोला त्रास देतोय, त्यावेळेस त्यांनी त्या महिलेच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं. त्या पण त्यावेळेस नेत्याच, म्हणजे त्या अजून पण नेत्याच होत्या ना, त्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्याच आहे ना पवार साहेबांच्या.
त्यांचं म्हणणं असं होतं की अपहाराचा आरोप झाल्यानंतर मी त्यांना कामावरून काढून टाकले, त्यांचा माझा काही संबंध नाही असं त्यांचं.
नाही, बरोबर आहे, कामावरून काढलं, पण नंतर त्यांचं एक सामाजिक कार्यकर, सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी त्या महिलेला न्याय देण्यासाठी पुढे यायला पाहिजे होतं ना.
नाही नाही, एक मिनिट, ते कामावर जे काढून टाकलं तर माझ्या मोबाईलमध्ये विधानसभेचे इलेक्शनचे फोटो आहेत, मग ते कामावर काढून टाकलं तर तुमच्याबरोबर कसं काय? मी तुम्हाला फोटो दाखवते.
ताई म्हणतायत 23ला त्याला कामावरनं काढलंय, इलेक्शन आपले 24ला झालेत, मग त्यावेळेस तो माणूस त्यांच्यासोबत कसं फिरतोय?
अतिशय घरगुती संबंध आहेत त्यांचे. एक मिनटं, हे बघा, लग्नातले फोटो आहेत. म्हणजे ते अजून काय पुरावे आज?
मी गुणवंत देव, राष्ट्रवादी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पक्ष स्थापनेपासून मी पक्षामध्ये काम करतोय आणि बामणोद गाव माझं रहिवासी गाव आहे आणि ही महिला जी आहे सीमा नाफडे, ही फैजपूर असते आणि तो माझा मतदारसंघ असल्यामुळे माझ्याकडे असे अनेक लोक समस्या घेऊन येतात. त्यामुळे ती माझ्याकडे आली. तिने मला सांगितलं की रोहिणीताई, रुपालीताई चाकणकर येत आहेत, तर माझी भेट घडवून द्या. मग मी त्याला हो सांगितलं. मग आम्ही SP ऑफिसला आलो, त्यांची भेट करून दिली. एवढा हा प्रकार काल झाला. मग त्याच्यानंतर रोहिणीताईंनी जे आरोप केलेले आहेत की रुपालीताई चाकणकर आमच्या घरी आल्या, माझ्या घरी, तर रुपालीताई चाकणकर माझ्या घरी यायला 12 फेब्रुवारी 2021मध्ये माझ्या घरी आलेले आहे. तिच्यावरती तारीख आहे आणि रोहिणीताई खडसे हा पूर्णपणे खोटं बोलता, हा फोटो सांगताय आणि तो मोबाईल आहे. या फोटोवरती खाली तारीख पण आहे आणि हा फोटो दाखवून ताईंनी दिशाभूल केलेली आहे हे स्पष्ट दिसतंय यातून. दुसरा मुद्दा असा की आम्ही सकाळी SP ऑफिसला 10:45, 9:45 वाजता होतो. हा तिथला फोटो. तिथे पत्रकार बंधू पण होते सगळे आणि ताईंनी असं सांगितलेलं आहे, रोहिणीताई खडसे यांनी, की गुणवंत नीट तिथे जास्त बोलत होता आणि तुम्ही सर्व पत्रकार तिथे उपस्थित होतात. मी बोलत होता का हे तुम्ही समक्ष पाहिलेलं आहे आणि SP साहेबांच्या ऑफिसला कॅमेरा आहे, आपण तिथले शूटिंग मागवावी आणि मी जर जास्त बोलत असेल त्या सीमा नाफडेपेक्षा तर त्या म्हणतील त्या गोष्टीला मी तयार आहे. हा दुसरा पुरावा त्यांच्या उत्तराचा. तिसरा, जिथे मी बोलतो आहे रुपालीताई चाकणकर यांच्याशी जिथे मी बोलतोय, आमच्या हॉटेलचा कार्यक्रम, मी 9:45 वाजता SP ऑफिसला होतो. तिथून कार्यक्रम आटपल्यानंतर मी हॉटेलमध्ये गेलो आणि ते आमचा कार्यक्रम होता राष्ट्रवादी पक्षाचा, तिथे ताईंची माझी भेट दाखवली झाली आणि तिथे आम्ही बोलत होतो. ताई रोहिणीताई खडसे यांनी जो फोटो दाखवला तो अपूर्ण फोटो दाखवलेला आहे. अपूर्ण फोटोमध्ये लोक तुम्हाला दिसत असतील, त्यामध्ये बसलेले आहे, कार्यक्रम चालू आहे, त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. त्या व्हिडिओमध्ये लोक येवजाव करतात, तर ताई म्हणतायत की हा फोटो बाहेरचा म्हणजे कुठला तरी एकांत निवांत क्षणाचा आहे, पण हा म्हणजे त्या कार्यक्रमाच्या हॉटेलमधला व्हिडिओ आहे माझ्याजवळ, फोटो नाही आहे नुसता, हा व्हिडिओ आहे. म्हणजे हा तिसरा खोटेपणा त्यांचा उघड होतो आहे. आणि चौथा, त्या सांगत होत्या की मी सीमा नाफडेंना घरी सोडण्यासाठी गेलेलो होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी कार्यक्रमा ठिकाणी आपले तटकरे साहेबांचं स्वागत केलं आपले यांच्या घरी. तो फोटो आहे त्यांचा, त्याच्यावरती टाईम आहे 2:49चा. आणि त्याच्यानंतर मी सर त्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना सोडण्यासाठी अनिल भाईदाजी यांच्या घरी 5 वाजता होतो. त्याच्यानंतर अमळनेरला, त्याच्यानंतर बेटावतला आम्ही शेवटचं सोडलं साहेबांना. आणि तिथून आम्ही रिटर्न घरी गेले 8, 8:30 आम्हाला वाजले. त्याच्या अगोदर सीमा नाफडे स्वतःच्या घरी पोहोचलेली होती. मी तिला सोडायला गेलेलो नव्हतो. म्हणजे एक तिघ चार पुरावे आमच्याजवळ आहे आणि ताई किती खोटं बोलताय यावरून स्पष्ट दिसत आहे. म्हणजे उघड उघड खोटेपणा होतोय ताईंचा. आणि जे ताई जी मुलगी आरोप करते तिच्यावरती काय प्रेशर आहे तिने सांगितलेलं आहे, मी नाही सांगितलेलं आहे. SP ऑफिसला कॅमेरा आहे, तिथला कॅमेऱ्यांचं रेकॉर्डिंग काढावं, माझे कॉल तपासा, ताईने सांगितले ते रेकॉर्ड काढा. तिचे फोन मला आहे की माझे फोन तिला आहे हे तुम्हाला समजेल आणि याच्यातून तुम्हाला दिसेल. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की सीमा रुपालीताईशी बोलताना जे सांगितलं त्यांनी की बाहेर बोलतोय, या व्हिडिओमध्ये सर्व लोक आहे का?
गुप्त मीटिंग म्हणतात ते गुप्त नाही आहे.
ही जी गुप्त मीटिंग सांगितलेली आहे रोहिणीताईंनी, ही सर्व त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना तिथे लोक ये जा करताय, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे आणि तो फक्त त्याचा फोटो क्रॉप करून दाखवलेला आहे तुम्हाला. ही तुमची दिशाभूल केलेली आहे पत्रकारांची, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. सर्व रोहिणीताई खडसे यांनी हे जेवढे सांगितलेलं आहे याच्यामध्ये एकतरी त्यांची गोष्ट खरी असेल तर सांगावं त्यांनी. मी तर उत्तर दिलेलं आहे याचं स्पष्टीकरण स्पष्ट माझ्याजवळ पुरावे आहे ते.